कवठेमहांकाळ शहरात गाडीला अडकवलेल्या पिशवीतील 70,000 रुपयांचे दागिने लंपास. कवठेमहांकाळ येथे गाडीला अडकवलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली असून या पिशवीतील 70,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. याबाबतची फिर्याद सुनीता चंद्रकांत कदम, वय 44, राहणार इरळी, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. सदरची घटना दिनांक 11 रोजी सोमवारी घडलेली आहे. सौ सुनीता चंद्रकांत कदम यांना माहेरी नरसिंहगाव येथे घेऊन जाण्यासाठी त्यांचा भाऊ व भाचे आलेले होते. दोन गाड्यांवरून वेगवेगळे ते प्रवास करीत होते. माहेरी जाण्यासाठी पिशवीमध्ये लागणारे सर्व कपडे व त्यासोबत 2.5 तोळ्याचे तुटलेले गंठण याच पिशवीमध्ये घातलेले होते. सोमवारी रात्री 10 वाजल्याच्या सुमारास इरळीहून नरसिंहगावकडे जात असताना कवठेमहांकाळ येथील युववाणी चौकात चक्कर आली म्हणून थांबल्यानंतर सदरची पिशवी भाचा गणेश हनुमंत मुडदे, समीर हनुमंत मुडदे यांच्या गाडीला अडकवलेली होती. चक्कर आल्यानंतर गाडी थांबवून पुढे दुसऱ्या गाडीवर असलेले भाचे यांना भाऊ आनंदा यांनी परत येण्यास सांगितले. ते युववाणी चौकात गाडी लावून परत आमच्याकडे चालत आल्यानंतर त्यांच्या गाडीला अडकवलेली पिशवी व दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून घेऊन गेले आहेत म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.